सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
काही दिवसांपूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जाहीररित्या चिथावणीखोर वक्तव्य केले की ख्रिश्चन धर्मगुरूंचा सैराट जीवे ठार करणाऱ्याला 11 लाखांचे बक्षीस जाहीर केले. यामुळे ख्रिश्चन धर्मगुरूंच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे ख्रिस्ती धर्मगुरूंची हत्या होऊ शकते. त्यांच्या या गंभीर चिथावणीखोर वक्तव्याविरोधात त्यांच्यावर FIR दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करावी या मागणीसाठी अहिल्यानगरमधील ख्रिस्ती धर्मप्रांत सर्व अधिकारी, ख्रिस्त धर्मगुरू तथा ख्रिस्ती समाजातील बंधू भगिनींनी माननीय जिल्हा अधिकारी साहेब तसेच माननीय वरिष्ठ पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदनाद्वारे विनंती केली. निवेदन देताना ख्रिस्ती धर्म प्रांत उपाध्यक्ष श्री रुपेश निकाळजे पाळक साहेब, ख्रिस्ती धर्म प्रांत खजिनदार श्री संजय दादा वाघमारे, अहिल्यानगर वंचित बहुजन आघाडी माजी जिल्हाध्यक्ष श्री प्रतीकदादा बारसे, राष्ट्रवादी शरद पवार गट माजी महापौर अहिल्यानगर श्री अभिषेकदादा कळमकर, संत Thomas church Nashik committee member Shri Jyotsna Vairagar, Shri Rahuldada Deshpande हे उपस्थित होते. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज दौंड.
मी रेव्हरंड डॉक्टर सनी पंडितराव मिसाळ, अहमदनगर पहिली मंडळी D18 हे मेमोरियल चर्च, या चर्चचा मी मुख्य पाळक आहे. आणि आम्ही जे इथे जमलेलो आहोत ते फार महत्वाची गोष्ट आणि जे निषेधार्थ आहे की जे गोपीचंद पडळकर यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की ख्रिस्ती धर्मगुरूंना जे मारायचंय, जे सैराट करायचा आणि जे मारतील त्यांना 11 लाख रुपये त्यांना बक्षीस देणार आहे, त्याच्या संबंधाने आम्ही निषेध करत आहोत.
महाराष्ट्राच्या विधिमंडळचे सदस्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल कुठंतरी एक बेताल वक्तव्य केलेलं आहे, चिथावणीखोर वक्तव्य केलेलं आहे. ख्रिश्चन समाजाचे जे धर्मगुरू आहेत त्यांना जीवे मारण्याची अशा प्रकारचं आव्हान, खरं तर ही आमदारकी आहे की अतिरेकी प्रवृत्ती हे बघावं लागेल. या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे खरं तर यांच्या पक्षातील ह्या आमदारकीची संधी या गोपीचंद पडळकर यांना दिली. समाजातील सलोखा आणि शांतता कायम ठेवण्यासाठी खरं तर प्रत्येक या राज्यातील प्रत्येक पक्षाची ही जबाबदारी असती.
आणि असे वक्तव्य करून निश्चित प्रकारे ही चिथावणी दिल्यासारखी आहे.
गेल्या काही दिवसांपूर्वी सातारा येथे ऋतुजा राजगे या भगिनीने जी आत्महत्या केली त्या संदर्भात भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्माच्या धार्मिक भावना दुखवण्याच्या तसेच त्यांच्या जे काही धर्मगुरू गुरु आहेत, पाळक असतात त्यांच्यावरती हल्ले करा, त्यांना जीव मारा, त्यासाठी त्यांनी 11 लाख रुपये बक्षीस जाहीर केलं. यासाठी मी सर्वप्रथम ख्रिश्चन समाजाच्या वतीने गोपीचंद पडळकर याचा जाहीर निषेध करतो आणि गोपीचंद पडळकर तसेच बाकीचे इतर कोण स्थानिक आमदार असतील, इतर कोणी पदाधिकारी असतील, जे कोणी ख्रिश्चन समाजावरती कायम हल्ले करतात त्यांना सूचित करतो की यापुढे तुम्ही ख्रिश्चन समाजावरती कुठल्याही प्रकारचे वक्तव्य करताना जबाबदारीपूर्वक करा, कारण की ख्रिश्चन समाजावरील शांततेप्रिय असला तरी संविधानाच्या रूपाने मतदान हे आमच्याच हातात आहे. या पुढच्या काळामध्ये आम्ही तुम्हाला या मतदानाच्या रूपाने तुम्हाला मोठा धक्का या ठिकाणी आम्ही देऊ शकतो.
सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देण्यासाठी सर्व ख्रिस्ती बांधव व सर्व धर्मगुरू या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे. गेल्या काही दिवसापूर्वी गोपीचंद पडळकर हे आमदार यांनी जे बेफाम वक्तव्य करून ख्रिस्ती धर्मगुरू यांची सुपारी दिलेली आहे, त्यांना 11 लाख रुपयाची सुपारी देऊन त्यांना जीवे ठार मारण्याची त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. आणि सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देऊन त्यांच्या आमची जी व्यथा आहे ते त्यांच्यासमोर मांडलेली आहे आणि त्यांनी देखील आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरच या सर्व गोष्टीची सत्यता बाळगून आम्ही त्याच्यावर कारवाई करू. जर त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर येणाऱ्या दिवसात आम्ही आमचं आंदोलन अतिशय तीव्र करू आणि हा जो शांतताप्रिय ख्रिश्चन समाज आहे हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
महाराष्ट्रातील भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंना मारून टाकण्याकरता 11 लाख रुपये बक्षीस द्या आणि जे कोणी गावामध्ये येतील त्यांना दांड्याने मारा, हा काही हुकुमशाही पद्धतीने जो काही फरमान काढला हा लोकशाहीला घातक आहे. मी आज या निमित्ताने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विचारतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे का? धर्मगुरूला मारण्याचा जो कट केला आहे, इथून पुढे जर कुठल्या धर्मगुरूवर हल्ला झाला आणि त्याला जर त्यामध्ये जीव गेला तर या सर्वांचे जबाबदार गोपीनाथ पडळकर राहतील याची आपण नोंद घ्यावी आणि मुख्यमंत्री साहेब यांनी कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता अशा आमदाराची आमदारकी रद्द करावी अशी आमची मागणी आहे.